नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी सायंकाळी सिरसगाव व माहुली पोलीस ठाण्याच्या हद्दीत धाडी टाकून 3,18,880 रुपयांचा गुटखा जप्त केला. या प्रकरणी विनायक अशोकराव काळे आणि अब्दुल रऊफ मोहम्मद युसुफ या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मित्रांनो, पोलीस विभागामार्फत अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांवर शहरात धडक कार्यवाही सुरू आहे. तसेच ग्रामीण पोलीस दलाने सुद्धा अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांवर कार्यवाही सुरू केली आहे. गुटखा विक्रेत्यांची माहिती घेत ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी सायंकाळी शिरसगाव कसबा येथील विनायक काळे यांच्या दुकानाच्या बाजूला असलेल्या गोदामाची पाहणी केली असता त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा 2,06,400 रुपयांचा गुटखा मिळून आला. परंतु काळे हा पळून गेल्यामुळे पोलीस त्याच्या शोधात आहेत. मित्रांनो, त्यानंतर या पथकाने माहुली येथील रहिवाशी अब्दुल रऊफ याच्या घरी धाड घातली असता त्याच्या घरात 1,12,480 रुपयांचा गुटखा मिळाला. या प्रकरणी रऊफ याला अटक करण्यात आली. तसेच मित्रांनो, दोन्ही प्रकरणात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.